हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अंकित राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीच्या वतीने यापूर्वी आम्ही दोन फेऱ्या संपूर्ण राज्यभर प्रचार प्रसार केलेला आहे. ही आता तिसरी आणि शेवटची फेरी मतदानाच्या आधीची. हा राष्ट्रवादी मागे माझे उभा आहे. हा राष्ट्रवादी रथाद्वारे आम्ही संपूर्ण राज्यभर प्रचार आणि प्रसाराकरता फिरणार आहोत. यामध्ये मुख्य संदेश आम्ही असा देणार आहोत, जे सध्याचं सरकार राज्य बसलेलं आहे सत्तेवर, ते शेतकरी विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, जाती जातीमध्ये भेद निर्माण करणारं सरकार आहे. ही अशी जातीयवादी लोक सत्तेतून येऊन उपयोग नाहीये. यांना संविधानाचा आदर नाहीये, संतांच्या विचाराचा आदर नाहीये. हे कुठल्याही विचारावर हे न चालणारं सरकार हे फक्त खोके सरकार आहे. यांना फक्त पैसे घेण्याशी मतलब आहे. लाडकी बहीण योजना जरी चालू केली तरी ते योजना फक्त मतदान डोळ्यापुढे ठेवून यांनी केलेलं आहे. हे सगळं असं जातीवादी सरकार सत्तेहून जाण्याकरता आम्ही वारकरी समाज हा राज्यभर प्रसार करणार आहोत. त्याचं मुख्य कारण असं की आम्ही सर्व शेतकरी वारकरीच आहोत आणि सर्व शेतकरी बांधवांमध्ये, समाज बांधवांमध्ये हा संदेश आम्हाला पोहोचवायचा आहे, म्हणून आम्ही राज्यभर हा प्रचार प्रसार करणार आहोत.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमची ही हा वारकरी रथ जाणार आहे?
हो, सुरुवात आम्ही आता पुणे जिल्ह्यातून करतो. पुणे जिल्ह्यानंतर आम्ही सोलापूर जिल्हा, नांदेड जिल्हा, अहमदनगर जिल्हा, नाशिक जिल्हा, विदर्भ, खानदेश, मराठवाड्यासह 10 दिवसामध्ये शक्यतो सर्व जिल्हे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि महाविकास आघाडी मला मतदान सर्व मतदारांनी करावं असा आम्ही विनंती सर्व मतदारांना करणार आहोत.